सध्या मराठवाड्यामध्ये भीषण दुष्काळाची परिस्थिती आहे आणि या सर्वात जास्त टंचाईचा सामना करत आहे तो म्हणजे औरंगाबाद, jalna आणि बीड जिल्हा. आपण jalna जिल्ह्यातील परिस्थिती पाहू शकतो की आपण वाळकुनी आणि भायगाव परिसरामध्ये कोल्हापुरी बंधाऱ्यातून पाण्याचा पुरवठा करणाऱ्या या बंधाऱ्यामध्ये परिस्थिती काय आहे ते सुखना नदीचं हे पात्र आहे आणि हे गेली 4 महिने कोरडे ठणठणीत आहे आणि यासारखी परिस्थिती पूर्ण jalna जिल्ह्यामध्ये पाहता येते.
पुन्हा पाण्याची तकलीफ आहे गावात बी, दोन गाव मिळून तिकडे बी टँकर चालू आहे, इकडे बी टँकर चालू आहे. पाण्याचं काही टँकरना काही पाणी भागत नाही गावात. पुन्हा मालाची ढोराची जी कंडिशन बेकार आहे. पुन्हा ढोराला चाराला काही नाही आहे, चारा टाकायला बी काहीच नाही आहे. आणि पुन्हा वाळू उपसा जादा असल्यामुळं पाणी काही जिरत नाही खाली, वरती जास्त तिकून पाणी उपसते, इकून बी खालून बी वाळू उपसे जादा.
खूप विचित्र परिस्थिती आहे आमची इथं पाण्याला. खूप दूर जावं लागतं पाण्याला, शेतामध्ये जावं लागतं, विहिरीहून पाणी आणावं लागतं.
आणून देत नाही, घेऊन देणार नाही ना ते.
हा, पूर्ण दिवस आमचा याच्यामध्येच जातो. सकाळचं काम आवरलं की दिवसभर पाण्यामध्येच हे करावं लागतं.
आमच्या गावात आता जवळजवळ 50 ते 60 हजार मोसंबीचे झाडे होते. यंदा पाणी पाऊस जास्त झाले नसल्यामुळं वॉटर लेवल खूप खाली गेल्यामुळं आमच्या इथे 50 ते 60 हजार झाडापैकी फक्त 1000 ते 2000 झाडं राहण्याची नामुष्की आमच्या गावावरती आलेलं आहे. आमचं गाव मोसंबीसाठी प्रसिद्ध होतं, मोसंबीचा आगार म्हणून ओळखलं जायचं. पानभरी सुधरम सुफलम असलेलं आमचं गाव आज त्याच गावातील शेतकरी वर्ग, मजूर वर्ग बाहेर गावी जाऊन काम शोधण्याच्या याच्यात आहे.
आमची कपाशी असं औंधा लगे जे काय खर्च केला 40-45 हजाराचा कपाशीला, तर ते औंधा सांगतो तुम्हाला 1000-2000 रुपये सुद्धा कापूस होऊ शकत नाही. तिला पातीच नाही जर आले तर कापूस कुठून निघायचा. 20-22 क्विंटल तूर निघत होते, त्या ठिकाणी जनावराला साधं भुसबी सुद्धा निघू शकत नाही, तर तूर कशीच काय आली. त्या कारणानं शेतकरी फार संकटामध्ये.
पाऊस नाही, परिस्थिती अवघड झाली, त्यामुळं लग्न रद्द झालं, पुढं ढकललं. पाण्याची परिस्थिती अवघड आहे, लांब लांबून पाणी आणावं लागतं. त्याचं पिकं कोणचे आले नाही, उत्पन्न नाही. आतापासून काही कामं नाही, धंदे नाही, बसून येत. कापूस नाही, तुरी नाही, ज्वारी नाही, गहू नाही, कोणते पुढचे पिकं नाही. आता पाऊस पुढं गेला.
आता गावातून बरेच लोक गेलेले, कोणी मुंबईला गेलं, कोणी पुण्याला गेलं, कोणी कुठं गेलं.
औरंगाबाद जिल्ह्यामधील स्थलांतर तर आपण पाहतोच, पण jalna जिल्ह्यात सर्वात जास्त भीषण टंचाई असल्यामुळे येथील स्थलांतराचं प्रमाण आता जास्तीत जास्त होण्यास सुरुवात झालेली आहे. तर हे कुठेतरी थांबायची गरज आपल्याला शासनाने इकडे लक्ष देऊन कुठेतरी पाण्याची व्यवस्था केल्यामुळे या स्थलांतराचं प्रमाण कमी करणं गरजेचं आहे.
प्रत्येक कामाला पाणी लागतं, भट्टी भाजायला पाणी, माती कालवण्यासाठी पाण्याची आवश्यकता आहे. तर प्रत्येक वेळेस आम्ही मोठमोठे सुगडे ते बनवायचो आणि त्याच्यामुळं पाण्याअभावी आम्ही यावर्षी छोटे छोटेच बनवायला लागलो.
आपल्या शेतातील झाडं तोडायला सुरुवात केलेली आहे, फळबागांना कुऱ्हाड लावलेली आहे, आपल्या घरातील शुभ कार्य पुढे ढकलण्यात आलेली आहेत. असं एक ना अनेक समस्या सर्व मराठवाड्याला सध्या भेडसावत आहेत. या समस्याचं समाधान सरकार आता तरी देईल की नाही याकडेच साऱ्या जालनावासियांचे नाही तर पूर्ण मराठवाड्याचे लक्ष लागून आहे. Vivek Rajurkar, Aurangabad, Bharat4india.